मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना व महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेसाठी अनेक शेतकरी पात्र असूनही त्यांना अद्याप तांत्रिक त्रुटींमुळे कर्जमाफीचा लाभ मिळालेला नाहीये. राज्यातील अनेक जिल्ह्यातील हजारो शेतकरी कर्जमाफीच्या लाभापासून अजूनही वंचित आहेत. यामध्ये सहकारी संस्थांचे सभासद व राष्ट्रीयकृत बँकांचे लाभार्थी असलेले शेतकरी जास्त आहेत. कर्जमाफी योजनेतील पात्र शेतकरी व नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांची अशी स्थिती असल्याने, म्हणजेच त्यांना कर्जमाफीचा लाभ अद्यापही मिळालेला नसल्याने विविध कार्यकारी संस्था या अवसायनात जाण्याचा धोका निर्माण झाला आहे. यामुळे तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. महायुतीच्या काळात 1.5 लाख रुपयाची कर्जमाफी व 25,000 रुपये बँक खात्यात जमा करून नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांचा सन्मान करणारी शेतकरी कर्जमाफी योजना ही घोषित झाली होती. यानंतर सत्तांतर होऊन तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी महात्मा फुले शेतकरी कर्जमाफी आत्मसन्मान योजना अंमलात आणून 2 लाख रुपयाची थकीत कर्जमाफी व नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना protsahanpar 50,000 रुपये अदा करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र या दोन्ही योजनांच्या लाभापासून अजूनही राज्यातील लाखो शेतकरी वंचित असल्याची स्थिती आहे. महात्मा फुले कृषी सन्मान योजनेअंतर्गत केवळ एक वेळा नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना आयकरदाते समजून त्यांना तांत्रिकदृष्ट्या अपात्र ठरवण्यात आले आहे. या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांकडील दिनांक 1/4/2015 ते 31/3/2019 पर्यंत उचल केलेल्या एक किंवा एकापेक्षा जास्त ज्या कर्ज खात्यात अल्पमुदत पीक कर्जाची दिनांक 30/9/2019 रोजी मुद्दल व व्याजासह थकीत असलेली व परतफेड न झालेली रक्कम 2 लाख रुपयापर्यंत आहे, अशा शेतकऱ्यांचे अल्प अत्यल्प भूधारक या प्रकारे जमीन धारणेचे क्षेत्र विचारात न घेता त्यांच्या कर्ज खात्यात 2 लाख रुपयांपर्यंत कर्जमुक्तीचा लाभ देण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत दिनांक 1/4/2015 ते 31/3/2019 पर्यंत वाटप केलेल्या अल्पमुदत पीक कर्जाचे पुनर्गठन तसेच फेरपुनर्गठन करून मध्यम मुदत कर्जात रूपांतर केलेल्या एक किंवा एकापेक्षा जास्त ज्या कर्ज खात्यात दिनांक 30/9/2019 रोजी मुद्दल व व्याजासह थकीत असलेल्या व परतफेड न झालेल्या हप्त्याची रक्कम 2 लाखांपर्यंत असल्यास त्यांना कर्जमुक्तीचा लाभ देण्यात येईल. कर्जमाफी योजनेअंतर्गत राष्ट्रीयकृत बँका, व्यापारी बँका, ग्रामीण बँका व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थांनी शेतकऱ्यांना दिलेले तसेच राष्ट्रीयकृत बँका व व्यापारी बँकांनी विविध कार्यकारी सहकारी संस्थांमार्फत शेतकऱ्यांना दिलेले अल्पमुदत पीक कर्ज व अल्पमुदत पीक कर्जाचे पुनर्गठित फेरपुनर्गठित कर्ज हे कर्ज माफ केले जाणार आहे. तर मित्रांनो, आता जेवढे पण शेतकरी हे तांत्रिक अडचणींमुळे कर्जमाफीच्या लाभापासून वंचित आहेत त्यांना लवकरच या दोन्ही योजनांचा लाभ दिला जाईल, अशी घोषणा सध्याच्या मुख्यमंत्री यांनी विधानसभेत केली आहे. तर आता या शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी होईल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.